सर्वांना नमस्कार. उन्हाळ्यात अनेक ठिकाणी वेगवेगळ्या कारणाने आग लागली अशी घटना आपण ऐकत असतो. उन्हाळ्यात सर्व नागरिकांनी आग लागू नये यासाठी सावधानगी बाळगायची आहे. तर अशीच एक घटना आपल्या नागपूरमध्ये घडलेली आहे. शॉर्ट सर्किटमुळे एकात्मिक बालविकास कार्यालयाला आग लागल्याचे निदर्शनास आले. देसाईगंज येथील एकात्मिक बालविकास सेवा प्रकल्प कार्यालयाला मंगळवारी दिनांक एक एप्रिल रोजी पहाटे शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. यात याच कार्यालयात असलेले अभय संरक्षण केंद्र जळून खाक झालेले आढळून आले. मात्र वेळीच माहिती मिळाल्याने आग एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या कार्यालयापर्यंत पोहोचली नाही, हे सुदैव म्हणावे लागेल. त्यामुळे प्रकल्प कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. नागरिकांच्या सतर्कतेमुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले आहे. आरमोरी रोडलगत स्मारकाजवळील जुनी हुतात्मा पंचायत समितीच्या परिसरात एकात्मिक बालविकास प्रकल्प कार्यालय आहे. मंगळवारी सकाळी रस्त्यालगतच्या काही व्यावसायिकांना कार्यालयाच्या आतमधून धूर निघत असल्याचे दिसले. त्यामुळे कार्यालयाच्या आवारात जमाव झाला होता. एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या कार्यालयातील किरकोळ नुकसान वजा जाता महत्त्वाचे व आर्थिक बाबतच्या दस्तऐवजांचे नुकसान झाले नसल्याचे C D P O Sandhya Hemke madam यांनी सांगितले. मात्र याच कार्यालयात असणारे अभय संरक्षण केंद्राचे कार्यालय जळून खाक झाले. Fire brigade C D P O office महत्त्वाच्या दस्तऐवजासोबतच संगणक संच, टेबल, खुर्च्या आणि अंगणवाडी सेविका प्रशिक्षणासाठी वापरण्याचे सर्व वाचनीय साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी होते. घटनेची तक्रार कनिष्ठ संरक्षण अधिकारी सुनील वझाडे यांनी देसाईगंज पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली आहे. त्यानुसार त्यास अनुसरून पोलिसांनी पंचनामा करून अधिक चौकशी सुरू केली. नागरिकांच्या सतर्कतेमुळे आपले C D P O office वाचले हे सुदैव म्हणावे लागेल. अशा अनेक घटना आगीच्या होत असतात उन्हाळ्यात, तर यासाठी सर्वांनी सतर्कता बाळगावी. ताईंनो, सर्वांच्या अंगणवाड्या उन्हाळ्यात सकाळच्या वेळेत उघडत असतील, तर तुमच्या जिल्ह्यातील कोणती वेळ अंगणवाडी उघडण्याची आणि बंद करण्याची आहे हे कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. उन्हाळ्याच्या अंगणवाडी उघडण्याच्या वेळेबाबत एक व्हिडिओ मी या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो पण नक्की बघावा. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. या हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भरपूर कमेंट करा.
तुम्हाला कमेंट यासाठी मी करायला सांगते की तुमच्या मनातील काही प्रश्न असल्यास संपूर्ण जनतेपर्यंत यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचत असतात, म्हणून तुम्ही कमेंट टाकायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचे खूप खूप आभार.